जय भीम, नमो बुद्धाय. माझ्या ओबीसी बांधव, माझा SC बांधव आणि ST बांधव, हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. बघ, असे मनुवादी, असे मनुवादी आपलं आरक्षण खतम करत आहे. हा अनिल शर्मा आलेला झाकण झुल्या, तर हा व्हिडिओ पाहून घ्या.
टारगेट है, चार लक्ष्य हैं: आरक्षण की समाप्ति, सनातन की भारत में स्थापना, साथ ही BN Rao की स्थापना और SC/ST act का अंत. ये सब कार्य अपन संपन्न कर लेंगे.
बघितला काय म्हणतो अनिल शर्मा? आरक्षण खतम करतो SC, ST, OBCचं आणि ॲट्रॉसिटी खतम करायची आहे आणि बाबासाहेबांचं नाव खतम करून BN रावचा फोटो लावायचा आहे आणि त्याला संविधान निर्माता ठरवायचा आहे. हा असा हा काय गांड्या म्हणून राहिला अनिल शर्मा, त्याला लाज वाटून राहिली काय? अबे, तू ते बोलून राहिला ना, हे बाबासाहेबाची अवकात आहे अनिल शर्मा. आता तू तर जेलात गेलाच, पण खरी सांगतो तुले, तुले काळ्या पाण्याची सजा झाली पाहिजे अनिल शर्मा. कारण तू एका बापाचा नाही आहेस. एका बापाचा राहिला असता तर असा बोलला नसता. आणि आरक्षण खतम करण्यासाठी निघाला का SC, ST, OBCचं? त्या बापाने दिलं का रे आरक्षण? आणि ॲट्रॉसिटी खतम करायला चालला आणि संविधान निर्माता चेंज करून, बाबासाहेबांचं नाव चेंज करून BN रावचं नाव घेऊन राहिला. तो BN राव तो बाबासाहेबाच्या हातपाय दाबत होता. एक कर्मचारी होता, सरकारी कर्मचारी होता तो. समजलं काय? सरकारी कर्मचारी होता आणि बाबासाहेबाचे हातपाय दाबत होता, चहा पाणी वाटणारा होता तो, बाबासाहेबाची देखभाल करत होता तो BN राव. समजलं? आणि तू काय म्हणतं, त्या आला नथू खैरेवाल्यानं संविधान लिहिलं. अबे, त्याची अवकात काय आहे आरक्षण मिटवण्याची आणि बाबासाहेबांचं संविधान लिहिण्याची? तुला काय वाटू राहिलं का त्या BN रावनं संविधान लिहिलं? हा, अरे बाबासाहेबानं बाहेर देशातच, ह्या भारतातच नाही तर बाहेर देशात अभ्यास केला म्हटलं, फक्कन टिकले. समजलं काय? तुला काय वाटू राहिलं? हा, OBC, SC, ST हा व्हिडिओ बघा आणि व्हायरल करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गेला पाहिजे. या अशा नंगचोट लोक, मनुवादी सवर्ण लोक आपलं आरक्षण खतम करण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्याशी जातीवादी करत आहे आणि आपल्याच्या काळजा संग खेळत आहे. कारण अनिल शर्मा सारखा असा नराधम भारतात पैदा होऊन राहिला, अशा लोकायला जेलात टाकलं पाहिजे, काळ्या पाण्याची सजा दिली पाहिजे आणि जेलात म्हणजेच काय, जंगलात सोडून दिलं पाहिजे. कारण हे लोक आतंकवादी आहेत. हा, आणि काही नराधम म्हणते SC, ST, OBCचं आरक्षण खतम झालं पाहिजे. अरे, जोपर्यंत अत्याचार खतम होत नाही आणि शोषित पीडित वंचित बहुजनाला न्याय मिळत नाही आणि शोषित पीडित वंचित बहुजनावर अत्याचार होत असन तर पोलीस प्रशासन लवकरात लवकर तक्रार घेत असन, त्याचं निवारण करत असन, तेव्हा ते आरक्षण खतम करणार. आणि हा आताच आलेला झांगण झुल्या, 70 वर्षाचं वय आहे त्याचं, एक पाय मसनात आहे, एक पाय जमिनीवर आहे त्याचा. आणि म्हणतो काय, बाबासाहेबाचं नाव मिटवायचं आहे आणि BN रावचं नाव टाकायचं आहे आणि ॲट्रॉसिटी खतम करायची आहे. म्हणजे बघा, ॲट्रॉसिटी खतम करायची आहे. SC ST वर लागलेली जी ॲट्रॉसिटीच आहे असतात ना, बाबासाहेबांना आपल्याला संरक्षण दिलं आहे ॲट्रॉसिटीनं, तर हे खतम करण्याचा प्रयत्न ह्या अनिल मिश्रा करत होता. विचार करा तुम्ही, हा अनिल मिश्रा किती मोठा डाव रचत होता. हा अनिल मिश्रा ॲट्रॉसिटी खतम करण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे काहून? कारण ॲट्रॉसिटी म्हणजे एक आपल्याला एक प्रोटेक्शन आहे, एक प्रोटेक्शन आहे. अनिल मिश्रा, आम्हाला एक प्रोटेक्शन आहे आणि हे प्रोटेक्शन अनिल मिश्रा कानी मिटवण्याचा प्रयत्न करत होता हा बाहेर तोंडा. आणि याने वकील कोण बनवलं? त्याच्या बापानंच बनवलं ना वकील. बाप म्हणजे कोण? बाबासाहेब आंबेडकर. या नंगचोट अनिल मिश्राले असं वाटते मायापेक्षा काही कोणीच मोठं नाही आहे, मी साराच मोठा आहे. त्याला ह्या कानूनला आलूपालू समजून राहिला होता, कानूनला आलूपालू समजून राहिला होता, कानूनला भाजीपाला समजून राहिला होता. टाकलं ना त्याला जेलात आता. त्याच्या ॲट्रॉसिटी गुन्हा महाराष्ट्रात झाली म्हटलं. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल कोणी केला? महाराष्ट्रातल्या जनतेने केला. कोणाची धमक नाही आली. पहिला गुन्हा म्हटलं महाराष्ट्रातून आला, पहिली तक्रार महाराष्ट्रातून आली त्याच्या विरुद्ध, पहिला रिपोर्ट महाराष्ट्रातून गेला. फक्त अनिल मिश्रा, अजून खाजू नको, अजूनही म्हटलं तक्रार जाणार तुझी, कळलं काय? पहिला गुन्हा तक्रार कोणी नोंदवली? सॉरी, आपल्या महाराष्ट्रात त्याच्या विरुद्ध तक्रार कोणी नोंदवली? महाराष्ट्रातल्या भीम सैनिकानं तक्रार दिली म्हटलं पोलीस स्टेशनमध्ये याच्या विरुद्ध. म्हणून सांगून राहिलो की अनिल मिश्रा, माजू नकोस, आता जेलात सडा लागते तुले, जेलात जा लागते. आणि बाबासाहेबाचं नाव तू काय त्या बाप 10 बापही आणशील ना तर मिटू शकणार नाही अनिल मिश्रा, सांगतो. कारण बेटा, बाबासाहेब आंबेडकर सारा जगाचे आहेत, समजलं काय? बाबासाहेबाला कमी नको समजू. बाबासाहेब शिकणार जे एवढी डिग्र्या झाल्या असेल ना भारतात, तेवढ्या डिग्र्या म्हटलं कोणापाशी नाही आहे. बाबासाहेबाच्या डिग्र्या वाशीन ना तर मुतशीन पॅन्टातून मुतशीन, कळलं काय अनिल मिश्रा? त्या कारणामुळे सांगतो बेटा, इज्जतीनं राहा. जिजाजी होय, जिजाजीचे लेकरं आम्ही होय. तू विचार कर, आमचा बापच एवढा मोठा आहे तर त्याचे लेकरं किती मोठे असल, त्याचे लेकरं किती विचारानं असल, याचा विचार केला काय? OBC, ST, SC हे लोक, मनुवादी लोक आपल्या आरक्षणावर डोळा आहे त्याचा, कारण हे आपलं आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. बघितलं का तुम्ही?
आपल्याला बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे, हे मिटवण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे बाबासाहेबांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या याला काय माहित आहे, ह्या बांधवट तोंडाले का सूर्यासंग तो खाजून राहिला. सूर्य बाबासाहेब आंबेडकर आहे आणि हा भोसूडचा आलेला झाकण झुल्या तो खाजून राहिला सूर्यासंग. आ अरे सूर्यासंग खाजू नको, जळून जाशील. कारण बाबासाहेब भारतातच नाही तर पुऱ्या जगात म्हटलं बाबासाहेबाला पूजल्या जाते, सूर्य मानल्या जाते. आणि तू आताच आलेला झाकण झुल्या स्वतःच्या मार्केटिंगसाठी प्रचलित करून राहिला, स्वतःच्या सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी तू बाबासाहेबाचा सहारा घेऊन राहिला, त्याला बदनाम करून राहिला, संविधानाला बदनाम करून राहिला नंगचोटा. आ तुला काय वाटून राहिलं? झाकण झुल्या. भीम आंबेडकरी अनुयायी OBC SC बांधव काय ते आहे आम्ही, आमचं ॲट्रॉसिटी काय पे तू काय खतम करू शकतं? काहीच करू नाही शकत, त्या दम नाही आहे. समजलं काय? तू बायला आहेस, तू बायले आहेस, त्या कारणामुळे सांगतो अमित मिश्रा, तू बाबासाहेबांच्या नादी लागू नको. अजूनही बाबासाहेबांचे अनुयायी जिवंत आहे. हा, आमच्या बाबासाहेबांच्या प्रतिमेला काय संविधानाला धक्का लागला ना, तुमची मायचा धगडा बदला लागून तुम्हाला, हे लक्षात ठेवजा. कारण बाबासाहेब आंबेडकर एकाचे नाही, एका समाजाचे नाही, एका धर्माचे नाही, सारा जगाचे आहेत. कळलं काय? काही मनुवाद्यांनी आपलंसं करून ठेवलं, डोक्यावर बसवलं. आम्ही बाबासाहेब डोक्यावर घेत नाही, गर्जना करत नाही, आम्ही बाबासाहेबांचे विचार डोक्यात घेतो. असं नाही की बाबासाहेबाचे फोटो पुतळ्यापाशी गेलाच पाहिजे माणूस, बाबासाहेबाचा फोटो घरात लावलाच पाहिजे, काही गरज नाही. बाबासाहेबाचे विचार डोक्यात घेतले पाहिजे. बाबासाहेबांनी म्हटलं नव्हतं का मला पूजा म्हणून, बाबासाहेबांनी म्हटलं नव्हतं का माझ्या घरी फोटो लावा म्हणून, आपल्या घरी फोटो लावा, नाही नव्हतं म्हटलं. बाबासाहेबाचे विचार घ्यायचे डोक्यात, फोटो नाही. फोटो लावून काय कामाचा घरात? अरे बुद्धाचा, शूरवीरांचा फोटो लावून काय कामाचं? अरे त्याचे विचार घ्यायचा असते डोक्यात, डोक्यात चढवायचं नसते, डोक्यात घ्यायचे असते, त्या विचाराने चला लागत असते. ज्याने बाबासाहेब बुद्ध शिवराय वाचला तो वेगळ्या दुनियात गेला, हे लक्षात ठेवजा. कारण हे जे बाबासाहेबांनी शिवराय आणि बुद्ध जे वाचते ना, ते वाघिणीचं दूध आहे. वाघिणीचं दूध प्याला तर माणूस गुरगुळल्याशिवाय राहत नाही, समजलं काय? आणि वाघिणीचं दूध हे कोणावर मात करते? तिथं काय होऊन राहिले असन, कोणावर अत्याचार होत असन, तिथं वाघिणीचं दूध तिथं मात करते, तिथं बोलते, जिथं चुकी होत असन तिथं बोलते. म्हणून सांगत आहे अमित मिश्रा, खाजवायची नाही. तुला काय वाटून राहिलं? OBC SC ST चोलर आहे काय? आमचं आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न करत आहे काय? ॲट्रॉसिटी खतम करण्याचा प्रयत्न करत आहे काय तू? हा, बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे? अबे, तुला 10 जन्म घ्या लागन, 10 बाबा बदला लागन, तेव्हा तू काही करू शकशील. कळलं काय? आला नथू गैऱ्या, आत्ताचा आला झाकण झुल्या, आता बोलून राहिला. 75चं वय झालेलं आहे, झोपून राय गाद्या घेऊन. जैला झोप आता, घरी न झोपता जैला झोप. दादागिरी चालत नाही इथं, हुकुमशाही नाही इथं, लोकशाही आहे आणि इथं संविधानानं चालतो. सगळ्यात मोठा तू नाही, संविधान आहे, हे लक्षात ठेवजो. तुले काय वाटून राहिलं झाकण झुल्या? आ? आला डरपोट्या, लक्षात ठेव. अनिल मिश्रा, तू मिश्रणातून झालेला माणूस आहे. मिश्रणातून, त्या नावातच मिश्रा आहे, तो मिश्रणातून झालेला माणूस आहे. जातीवादी, मनुवादी, सवर्णवादी, आ? चुत्या बनवून राहिला का? चुत्या नंदन करून राहिला काय? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पूर्ण व्हिडिओ बघत जा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मनुवाद्याला पाठवा व्हिडिओ.